बदलापूर येथील एका शाळेत दोन विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार झाला. बदलापूरमध्ये झालेल्या आंदोलनात फक्त हाताच्या बोटावर मोजता येतील एवढे स्थानिक होते, असा आरोप खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. काही आंदोलक हे थेट थाटामध्ये पंधराशे रुपये नको, मुलींसाठी सुरक्षा हवी असे फलक घेऊन आले होते. की उद्धव ठाकरेंपासून शरद पवारांपर्यंत महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांनी या आंदोलनाचा आपापल्या परीने भांडवल केलं. बदलापूर येथील एका शाळेत दोन विद्यार्थिनींवर लैंगिक अत्याचार झाला. शाळेतल्या कर्मचाऱ्यानेच हा घृणास्पद प्रकार केला. या प्रकारानंतर बदलापूरकर रस्त्यावर उतरले, त्यांनी आंदोलन केलं. त्यानंतर सरकारने त्वरित पावले उचलत आरोपीला अटक सुद्धा केली. शिवाय या प्रकरणातील वर्ग शिक्षिका, मुख्याध्यापिकेला सुद्धा निलंबित करण्यात आलं. सरकार एवढ्यावरच थांबलं नाही, तर या प्रकरणाची एस आय टी चौकशी करून दोषी पोलीस, डॉक्टर या सगळ्यांनाच निलंबित केलं गेलं. पण तरीही ही आंदोलनाची धग कायमच राहिली. ती का? तर हे आता एक एक करून समोर येऊ लागलंय. हे आंदोलन पीडित मुलींसाठी नाही तर राजकारणासाठी होतं, हे आता समोर येऊ लागलेल्या पुराव्यांवरून दिसत आहे. बदलापूरमध्ये झालेल्या आंदोलनात फक्त हाताच्या बोटावर मोजता येतील एवढेच स्थानिक होते, असा आरोप खुद्द मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला. मुख्यमंत्र्यांच्या या आरोपानंतर पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासून आंदोलकांवर गुन्हे दाखल केले. मात्र रेल्वे अडवणं, चाकरमान्यांचे हाल करणं, गडबड गोंधळ घालून सरकारी मालमत्तेचं नुकसान करणं हे कोणत्या कायद्यामध्ये बसतं? तर नक्कीच हे कोणत्याच कायद्यात बसत नाही. केवळ लाडकी बहीण योजनेला मिळणारा प्रतिसाद पाहता सरकार विरोधी सूर तयार करण्याचं काम विरोधकांकडून सुरू आहे. या सत्ताधाऱ्यांच्या आरोपात काहीतरी तथ्य मात्र नक्कीच दिसतंय. मुख्यमंत्री त्यानंतर म्हणाले होते, राज्यमंत्री गिरीश महाजन यांनी आंदोलकांच्या सर्व मागण्या त्यावेळी मान्य केल्या, मात्र तरीही ते हटायला तयार नव्हते. याचा अर्थ सरकारची बदनामी करण्याचं ते ठरवून आले होते अशी शंका येते. काही आंदोलक हे थेट थाटामध्ये पंधराशे रुपये नको, मुलींसाठी सुरक्षा हवी असे फलक घेऊन आले होते. मग हे फलक लगेच कसे तयार झाले? मुख्यमंत्र्यांच्या या आरोपात काहीतरी तथ्य दिसतंय, कारण आंदोलन हे सकाळी सात पासून अचानक सुरू झालं, मात्र लगेच तासाभरात आंदोलकांच्या हातात लाडकी बहीण योजनेच्या विरोधातले फलक दिसले. हे फलक लगेच तयार होत नाहीत, म्हणजे हे आंदोलन विरोधकांनी पूर्वनियोजित केलं होतं अशी शंका यायला वाव आहे. दुसरं असं की उद्धव ठाकरेंपासून शरद पवारांपर्यंत महाविकास आघाडीच्या सगळ्याच नेत्यांनी या आंदोलनाचं आपापल्या परीने भांडवल केलं. या नेत्यांच्या प्रक्षोभक भाषणामुळेच आंदोलन जास्त भडकलं आणि पोलिसांना लाठी हल्ला करावा लागला. बदलापूर ते अंबरनाथ अशी तब्बल दहा तास रेल्वे सेवा ठप्प झाली. आंदोलकांच्या दगडफेकीत पंचवीस पोलीस जखमी झाले. वास्तविक आरोपीला पक्ष नसतो, झालं ते निंदनीयच आहे, मात्र अशा संवेदनशील प्रकरणात विरोधकांनी पीडितांच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं असताना केवळ विरोध म्हणून सरकारला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करण्यात आलं. आता उद्या पुन्हा याच प्रकरणावर महाराष्ट्र बंदचं आवाहन करण्यात आलं. खरं तर सध्या सणावाराचे दिवस आहे, मात्र तरीही व्यापाऱ्यांना वेठीस धरून बंद पुकारणं हे चुकीचंच आहे. तरीही महाविकास आघाडीचे नेते हे बंद पुकारतायत. या बंदमधून केवळ राजकारणाचा वास येतोय.
एकाच गोष्टीची गेल्या चार पाच दिवसांपासून चर्चा सुरू ठेवणं यातून विरोधकांचं मनसुबे स्पष्ट दिसतात. या प्रकरणामध्ये सुप्रिया सुळे यांनी नेहमीप्रमाणेच devendra fadanvis यांचा राजीनामा मागताना एक वेळ माझी सुरक्षा काढून घ्या, पण महाराष्ट्रातल्या महिला आणि मुलींना सुरक्षा द्या असली नेहमीची ढोंगबाजी केलीच आहे. पण उपदेशी आणि मानभावी बोलणे या पलीकडे सुप्रिया सुळे यांच्याकडून दुसरी कसली अपेक्षा देखील आपल्याला करता येत, कारण कायदा आणि सुव्यवस्थेची जबाबदारी घेण्याइतपत त्यांचे राजकीय करिअर स्वतंत्रपणे आणि स्वकर्तृत्वावर बहरलेलंच नाहीये. महिला आणि मुलींवरच्या अत्याचारांमध्ये कायद्याच्या कसोटीला उतरून गुन्हेगारांना शिक्षा देण्याची सर्वाधिक गरज आहे. कायदा सुव्यवस्थेची काठी कठोरपणे चालवण्याचीही आवश्यकता आहे, पण असं घडत नसेल तर केवळ आंदोलन करून, पोलिसांवर दगडफेक करून आणि जाळपोळी करून हे प्रश्न सुटणार नाहीये, तर ते उलट चिघळतील. त्यातून राजकीय आरोप प्रत्यारोपांची राळ उडत राहण्यापेक्षा दुसरं काहीही घडणार नाहीये. पण हेच विरोधकांना समजत नाही, हीच महाराष्ट्राची शोकांतिका आहे.